नमस्कार मित्रांनो, संपूर्ण महाराष्ट्रासाठी आत्ताच्या क्षणाची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. महाराष्ट्राचे पुढचे मुख्यमंत्री माननीय उद्धव ठाकरेच. अखेर झाला हा निर्णय, महायुतीला मोठा धक्का. काही मिनिटांपूर्वीची ही बातमी आहे. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही TOTAL MARATHI या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला, काय बातमी आहे सविस्तर जाणून घेऊया. तर बघा, देशात नुकत्याच लोकसभेच्या निवडणुका झाल्या आहेत. यामध्ये राज्यात भाजपला मोठा धक्का बसला असून अनेक ठिकाणी त्यांना पराभवाचा सामना करावा लागला. यामुळे आता विधानसभेत काय होणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. लोकसभा निवडणुकीच्या निकालानुसार महाविकास आघाडी महायुतीवर भारी पडताना दिसली. लोकसभा निवडणुकीत महायुतीला जबर फटका बसला आणि महाविकास आघाडीने बाजी मारली. दरम्यान लोकसभेच्या निकालानुसार विधानसभा मतदारसंघाचा कौल पाहिला तर महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचीच सत्ता येताना दिसते. यामुळे महायुतीच्या पायाखालची वाळू सरकली आहे. अशातच आता अनेक धक्कादायक सर्वे समोर आले आहेत. महाराष्ट्रात अठ्ठेचाळीस मतदारसंघ आहेत. एका लोकसभा मतदारसंघामध्ये सहा विधानसभा मतदारसंघ येतात. म्हणजेच अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघामध्ये एकूण दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघ येतात. अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघामध्ये महायुतीला सतरा, महाविकास आघाडीला तीस, तर इतरांमध्ये सांगलीमध्ये विशाल पाटील बंडखोर आमदार निवडून आले. यावरून महाविकास आघाडीला एकशे चोपन्न जागांवर आघाडी आहे, तर महायुती एकशे तेवीस जागांवर पुढे आहे. यामुळे आता महाविकास आघाडीच्या बाजूने वारे फिरले आहेत. यामुळे येणाऱ्या काळामध्ये काय होणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. भाजपच्या हातातून हे राज्य गेलं तर हा मोठा धक्का असणार आहे.